lahuji Raghoji salve 1818 सालापासून 1881 सालापर्यंत भारतीय स्वातंत्र्य लढ्याकरिता सशस्त्र सेना घडवणारे एक धडाडीचे नेतृत्व वस्ताद म्हणून पुण्यामध्ये ज्यांनी कार्य केले त्या आद्य क्रांतिगुरू वीर lahuji Raghoji salve अर्थात लहुजी वस्ताद यांचा जन्म 14 नोव्हेंबर 1794 रोजी पुरंदर किल्ल्यानजीक पेठ या गावी झाला. लहुजींचे वडील राघोजी हे पेशव्यांच्या शिकारखान्याचे प्रमुख होते. पुरंदर किल्ल्याच्या रक्षणार्थ साळवे परिवाराने दाखविलेल्या मर्दुमकीचा सन्मान म्हणून त्यांना छत्रपती शिवाजी महाराजांनी राऊत ही पदवी देऊन गौरविले. 1818 साली पेशवाईचा शेवट झाला. त्या अखेरच्या लढाईमध्ये lahuji Raghoji salve यांच्या वडिलांना युद्धभूमीवर वीरमरण आले. पुण्यातील मांगवीर बाबाची समाधी हे त्यांचे स्मृतीचं स्थळ म्हणून ओळखले जाते. युद्धात इंग्रजांच्या हातून लहुजींच्या समोरच त्यांचे वडील राघोजी शहीद झाले. पेशव्यांचा पराभव झाला. पुढे इंग्रजांनी इसवी सन 1818मध्ये मराठा साम्राज्याचा भगवा ध्वज शनिवारवाड्यावरून हटवून तिथे इंग्रजांचा युनियन जॅक फडकावला. या ठिकाणी लहुजी वस्ताद यांनी शपथ घेतली की या शनिवारवाड्यावर पुन्हा भगवा झेंडा उभारेन. असे हे शूर लहुजी वस्ताद. भारताच्या स्वातंत्र्य लढ्यात लहुजी वस्ताद यांचे फार मोठे योगदान आहे. पुणे येथे त्यांचे वास्तव्य होते. ते उत्तम लढवय्ये तसेच शिक्षक होते. तलवारबाजी, दांडपट्टा, लाठीकाठी, कुस्तीचे प्रशिक्षण ते पुण्याच्या गंजपेठ तालमीत देत असत. क्रांतीवीर वासुदेव बळवंत फडके, महात्मा ज्योतिबा फुले, लोकमान्य टिळक, सदाशिवराव परांजपे, मोरो विठ्ठल वाळवेकर, पवळे अशा दिग्गजांसह अनेक देशभक्तांनी लहुजींच्या आखाड्यात तलवारबाजी, दांडपट्टा, लाठीकाठी, कुस्तीचे प्रशिक्षण घेतले. क्रांतीवीर उमाजीराजे नाईक यांना 1931 साली इंग्रजांविरुद्ध बंड करण्यासाठी लहुजी वस्तादांनी सहकार्य केले. नंतर 1857च्या स्वातंत्र्य लढ्यामध्ये देखील लहुजी वस्ताद यांचे कार्यकर्ते सक्रिय होते. वासुदेव बळवंत फडके यांच्या सशस्त्र उठावात देखील त्यांनी सहाय्य केले. तसेच ज्योतिबा फुले यांच्या शैक्षणिक सामाजिक उपक्रमात ज्योतिबा व सावित्रीबाई फुले यांना लहुजी वस्ताद यांनी संरक्षण दिले.
1818 ते 1881 या प्रदीर्घ कालावधीमध्ये ब्रिटिशांच्या विरोधात सशस्त्र कार्यकर्ते तयार करण्याचे फार मोलाचे काम लहुजी वस्ताद यांनी केले, म्हणून त्यांना आद्य क्रांतिगुरू या उपाधीनेही गौरविले जाते. त्यांचे निधन दिनांक 17 फेब्रुवारी 1881 रोजी झाले. पुण्यातील संगम पुलावर आद्य क्रांतिगुरू लहुजी वस्ताद यांची समाधी आहे.